मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. थर्मोकॉल मॅन म्हणून ओळखले जाणारे आणि माने ग्रुप ऑफ कंपनीचे MD अर्थात व्यवस्थापकीय संचालक, आदर्श गाव लोधवडेचे सुपुत्र, आंतरराष्ट्रीय सुप्रसिद्ध उद्योजक, पुणे येथील माने उद्योग समूहाचे सर्वेसर्वा, दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना उद्योजक बनवण्यासाठी प्रेरणा देणारे Story of Thermocol and Thermocol Man Mane Thermocol Museum हा महत्वाकांक्षी प्रकल्प दहिवडी गोंदवले रस्त्यावर साकारणारे म्हणजेच रामदास मानसिंग माने होय. दिनांक 1 मे रोजी त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मान चौफेर न्यूजने त्यांचा थोडक्यात आढावा घेतला आहे. मान तालुक्यातील लोधावडे येथे माने यांचा दिनांक 1 मे 1958 रोजी जन्म झाला. त्यांनी शून्यातून आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपले शिक्षण पूर्ण केले. उद्योग क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली. अतिशय गरिबीतून त्यांनी शिक्षण पूर्ण केले. नोकरीमध्ये लागले आणि पुढील शिक्षण पूर्ण केले आणि वर्ष 1993मध्ये माने ग्रुप या नावाने स्वतःचा उद्योग स्थापन केला. मात्र राहण्यासाठी जागा नव्हती, पगारही कमी होता. त्यामुळे वर्षभर पाण्याच्या टाकीखाली रात्र काढली. सर्व संकटातून मार्ग काढत रामदास माने यांनी थर्मोकॉलची कंपनी स्थापन केली. हा मार्ग सुद्धा सोपा नव्हता, परंतु रामदास माने यांनी स्वतः जिद्दीने सर्व संकटातून मार्ग काढला आणि माने ग्रुप सर्वोच्च शिखरावर नेऊन ठेवला. रामदास माने सांगतात, कुठलेही कारण न देता जो प्रामाणिकपणे प्रयत्न करतो त्याला यश हे मिळतेच. एक माणूस उद्योजक झाला की त्याचंच घर नव्हे तर त्याचा गाव आणि त्याचा देश सुद्धा उंचीवर जातो. शिवाजी विद्यापीठात BCom भाग 2 सेमिस्टर 4 मध्ये रामदास माने यांचा उद्योजकाची मूलतत्वे या पुस्तकात खडतर प्रवास आणि यशस्वी उद्योजक यावर धडा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रामदास माने जगातील एकमेव थर्मोकॉलचे म्युझियम दहिवडी येथे स्थापन केले आहे. हे म्युझियम विद्यार्थ्यांना आणि युवकांना उद्योजक बनवण्यासाठी प्रेरणा देणारे Mane Thermocol Museum, Story of Thermocol and Thermocol Man Ramdas Mane हे पाहिल्यानंतर युवकांना नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा व्यवसाय करण्याची प्रेरणा मिळेल आणि देशातील बेरोजगारी कमी होण्यास मदत होईल, असेही रामदास माने सांगतात. या थर्मोकॉल म्युझियमचा लोकार्पण सोहळा अनेक दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. माने यांनी यावेळी युवकांना उद्योजक बनवण्यासाठी प्रोत्साहित केले. हे म्युझियम सर्वांसाठी विनाशुल्क आहे. शाळेच्या सहली येतात, त्यांच्यासाठी राहण्याची सोय आहे. येथे अगदी कमी दरात चहा, नाश्ता, जेवण दिलं जातं. येथील स्वच्छतागृह, स्नानगृह सर्व सोयींयुक्त असे आहे. मुलांना आणि मुलींना राहण्यासाठी वेगवेगळ्या खोल्या आहेत. आज माने ग्रुप ऑफ कंपनीने 45 देशांमध्ये थर्मोकॉल मशिनरीज बनवून निर्यात केल्या आहेत. त्याचबरोबर जगातील सर्वात मोठे थर्मोकॉलचे मशीन बनवून निर्यात केल्याबद्दल लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद झाली.
तसेच भारत सरकारच्या थर्मोकॉल पुनर्वापराचे पेटंटसुद्धा माने ग्रुपला मिळाले आहे. सामाजिक जाणीवेतून माने यांनी पंढरपूरची वारी निर्मळ व्हावी यासाठी पोर्टेबल शौचालय अतिशय कमी खर्चात आणि कमी वजनात तयार करून दिले आहे. सुमारे 7000 टॉयलेट भारताच्या 27 राज्यांमध्ये दिले आहेत. त्याचबरोबर 35 गोरगरीब मुलींना त्यांच्या लग्नात पोर्टेबल शौचालय भेट म्हणून दिले आहे. बजेट तुमचे, कार्यालय आमचे असे म्हणत येत्या काही दिवसांमध्ये माने यांनी गरीब घरच्या मुलींच्या लग्नासाठी त्यांचे बजेट असेल तेवढ्यात कार्यालय उपलब्ध करून देणार आहेत. या सर्वांची दखल घेत त्यांना हजारो पुरस्कार मिळाले आहेत. नुकताच त्यांना लोकमत ग्लोबल अवॉर्डने सन्मानित केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.